श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. मकर संक्रांत. मकर संक्रांत ही हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बरेच असे सेवा आणि उपाय नक्कीच करत असतो. त्याचप्रमाणे स्त्रिया घरामध्ये सुगड पुजतात. प्रत्येकाच्या घरामध्ये स्त्रिया एकमेकांना हळद कुंकू लावून मकर संक्रांत साजरी करत असतात. त्याचप्रमाणे लहान मुलांचं देखील मकर संक्रांतीमध्ये बोरन्हाणं केलं जातं. बोरन्हाणं करण्यामागे शास्त्रीय कारण काय आहे? तुम्हाला जर हे शास्त्रीय कारण कळले तर तुम्ही देखील तुमच्या बाळाचं बोरन्हाणं लगेच कराल. अनेकांना हा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीत लहान मुलांचं बोरन्हाणं का करतात? बोरन्हाणं म्हणजे काय आहे? किती वर्षापर्यंतच्या लहान मुलांचं बोरन्हाणं केलं जातं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपला नवीन वर्षातील पहिला सण.